आऊसाहेब जिजाऊ सामाजिक बहुउद्देशीय संस्था ज्येष्ठ महिलांचा करणार सांभाळ. दौंड तालुक्यातील भांडगाव येथे 15 फेब्रुवारी रोजी आऊसाहेब जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक बहुउद्देशीय संस्थेमार्फत प्रथमच ग्रामपंचायत कार्यालय भांडगाव येथे रथसप्तमी निमित्त हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी गावातील ज्येष्ठ मातांना मानाचे स्थान देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ मातांच्या हस्ते द्वीप प्रज्वलन करत राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ही संस्था नव्यानेच रजिस्टर झाली असून या संस्थेचे प्रथम उद्दिष्ट निराधार महिलांना आधार देत त्यांना आसरा देणे हे आहे. त्यासाठी आऊसाहेब जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था या नावाने लवकरच महिला वृद्धाश्रम उघडण्यात येणार आहे. तसेच महिलांवर होणारा अन्याय अत्याचार याला वाचा फोडण्याचे काम देखील या संस्थेमार्फत केले जाणार असल्याचे ह्या कार्यक्रमप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा रोहिणी उर्फ माया काकी दोरगे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्षा रुपाली खळदकर तसेच सचिव तेजल दोरगे, खजिनदार प्रियंका ठोंबरे, संस्थेच्या सर्व सदस्या, गावातील ज्येष्ठ माता महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. भांडगावमध्ये प्रथमच अशा आगळ्या वेगळ्या सामाजिक उपक्रमाचे आयोजन केल्याने उपस्थित महिलांनी संस्थेच्या अध्यक्षा रोहिणी उर्फ माया काकी दोरगे तसेच सर्व पदाधिकारी सदस्य यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनीषा दोरगे यांनी केले तर प्रियंका बोरकर यांनी आभार व्यक्त केले व उपस्थित सर्व महिलांना हळद कुंकू लावून त्यांना भेटवस्तू देत अल्पोपहार देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. जगतारा टाइम्स विशेष प्रतिनिधी, दौंड.
नमस्कार माझ्या सर्व सावित्रीच्या लेकी आणि माझ्या ह्या सगळ्या ज्येष्ठ माझ्या म्हणजे तशा सासा लागतात पण ज्येष्ठ नाही, ज्येष्ठ महिला. आणि मी मनात एक उद्दिष्ट ठेवलं होतं की काहीतरी आपण सगळ्यांपेक्षा वेगळं करायचं, तेच तेच कार्यक्रम करतो, तेच तेच आखणी करतो आणि आपण काहीतरी इतरांपेक्षा वेगळं करून दाखवायचं. मी म्हणजे आजचा कार्यक्रम ह्यासाठी ठेवला की महिलांचे जे सामाजिक प्रश्न आहे, कौटुंबिक प्रश्न आहे, काय काय घरामध्ये महिलांची इतकी बिकट अवस्था आहे की त्यांना त्यांचं किचन आयुष्यभर सांभाळून सुद्धा शेवटच्या क्षणी त्यांना त्यांचा स्वतःचा चहा सुद्धा उकळून पिता येत नाही किंवा त्यांना मनाला इच्छा होती की आपण नाही का हे खावं वाटतं आपल्याला, त्यांच्या इच्छेने जो पदार्थ करून खायचा तो करण्याची सुद्धा त्यांना काय काय ठिकाणी परमिशन नाही किंवा त्या जाऊ शकत नाहीये. अशा खूप महिलांच्या हाल आहेत. मी खूप ठिकाणी फिरते, पाहते म्हणजे नाही का असं मन विचलित होतं की ह्यांनी आयुष्यभर कष्ट करून स्वतःचा प्रपंच उभा केलेला असतो, मुलांना वाढवण्यात, रांदारोंडा करण्यात, सासरची माणसांची मनं जपण्यात सगळं आयुष्य त्यांचं पणाला लावतात, त्यांची स्वप्न पणाला लावतात, त्यांच्या स्वप्नांचा त्या कधीच विचार करत नाही, भविष्यामध्ये आपलं काय होईल ह्याचा विचार करत नाही, फ्युचरमध्ये आपल्यासाठी काय आपल्या कुटुंबाने करून ठेवलंय ह्याचाही कुणी विचार करत नाही. तर ह्या सगळा विचार करून आणि मी इतर ठिकाणी फिरते तेव्हा जेव्हा बायकांची मनस्थिती पाहते त्या खूप रडतात, कळत न कळत मी त्यांच्यासाठी बरंच म्हणजे तुम्हाला भांडगावमध्ये माहिती नाहीये पण कार्य अनपेक्षितपणे बाहेरून मी करत असते, वृद्धाश्रमात त्यांना पोहोचवते. काही काही अनाथ मुलं असतात, काही काही अनाथ वृद्ध आहेत, त्यांना मी एक मानाचं स्थान देते. तर असा विचार आला की आपण इतर वृद्धाश्रमामध्ये पाठवण्यापेक्षा जर आपणच काढलं स्वतः तर काय होईल. गेल्या वर्षभर मी हा विचार करून गेल्या 6 महिन्यामध्ये मी बऱ्याच जणांना माझे विचार मांडले, तर त्यांना ते माझे विचार पटले नाही. काही जणांनी माझा नाही का म्हणजे हे विचारांना फाटा दिला, कुणी हसलं, कुणी काय केलं, पण मी माझ्या विचारांवर ठाम होते, मी माझ्या मतावर ठाम होते की मला ही संस्था रजिस्ट्रेशन करायची. तर तसं बघायला गेलं तर वर्ष वर्ष 2-2 5-5 वर्ष ही संस्था रजिस्ट्रेशन करायला लागतात, त्याला खूप पैसे खर्च येतात. पण माझी नीतिमत्ता चांगली, मी कधी कोणाचं वाईट केलं नाही, कोणाला वाईट शिकवलं नाही, कधी कोणा म्हणजे असं काहीच केलेलं नाही. त्यामुळं हे कार्य रजिस्ट्रेशन करताना मला कुठल्याही प्रकारची किंतु भर सुद्धा अडचण आली नाही किंवा कुठल्या अधिकाऱ्यांना मला पैसे द्यायला लागले नाही, काही नाही. अजित दोरगे, तेजस दोरगे ह्या सगळा ग्रुप जो खालचा आहे तो सगळ्या माझ्या कॉलेजच्या मैत्रिणी आहे. मी भांडगावमध्ये बऱ्याच जणांना विचारलं की आपण एक वृद्धाश्रम काढतोय, महिला वृद्धाश्रम, तर तुम्ही त्याच्यामध्ये सदस्य व्हा, सभासद व्हा, तुम्हाला काहीतरी व्हा. पण त्यांना विश्वास नाही ना, माया काकी काहीतरी सांगते म्हणजे हे काय तिच्या नादी लागता, अशी उत्तरं असे लोकांनी म्हणजे नाही का चर्चा केली, टिंगल केली बऱ्याच जणांनी. महिला असून महिलांनी सुद्धा म्हणजे नाही का मागं नावं ठेवण्याचा खूप प्रयत्न केला. तरी मी माझी चाल काही सोडली नाही. आपल्याला जे चांगलं करतोय आपण, थोडीच वाईट काम करतोय, चांगलंच करतोय, ह्याचा भविष्यामध्ये भांडगावातील आपल्या लोकांना म्हणजे त्याचा फायदा होईल, त्याचा काय म्हणजे त्यांच्या काय अडीअडचणी असेल त्याचा सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. त्या त्या दृष्टीने मी आपला हा आणि हे जे खाली जे सदस्य आहेत हे सगळा माझा कॉलेजचा ग्रुप आहे. हे आम्ही पहिली ते ग्रॅज्युएशन पर्यंत सगळ्या एकत्र होतो आणि आजही आमचा 50 जणांचा ग्रुप आजही एकत्र आहे. आणि रजिस्ट्रेशनसाठी आपण फाईल दिलेली आहे, जागा मागणी केलेली आहे.
तर तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद द्या की ती जागा मागणी मंजूर होऊन लवकरात लवकर आपलं वृद्धाश्रम एक छान प्रकारे आपण सगळ्या जणी तिथं या, की माझंच नाही हे सगळं आपल्यांचं आहे, तुमचं सगळ्यांचं स्वप्न मी माझ्यात ठेवते आणि तुमची पण स्वप्न त्यात पाहते की तुम्ही पुढे जाऊन सगळ्यांनी मिळून आपण हे कार्य खूप छान पद्धतीने करू. तर आशीर्वाद द्या की आपल्याला जागा लवकरात लवकर मिळू द्या आणि फंडिंग वगैरे काय असतील देवाच्या मनात असेल तर सगळं होतं. नीतिमत्ता चांगली ठेवा, चांगलं पेरा, चांगलं उगवल, ह्याच्यात माझं नाव मोठं व्हावा की मला लोकांनी खूप मान सन्मान द्यावा अशी माझी काही अपेक्षा नाही. तुम्ही जसंही आजपर्यंत माझ्यावर जसं अंतर्मनातून प्रेम ठेवलं तसं शेवटपर्यंत माझ्यावर तुमचं प्रेम असू द्या आणि माझ्या पुढील वाटचालीस तुमचं सहकार्य लाभू द्या. फक्त तुम्ही तुमच्या विचारांवर चांगले विचार ठेवा आणि पुढच्या वाटचालीस मला शुभेच्छा द्या. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.